UPSC EPFO भरती 2025 अंतर्गत 230 पदांसाठी अधिसूचना जारी. EO, AO आणि APFC पदांसाठी 29 जुलै ते 18 ऑगस्ट 2025 दरम्यान ऑनलाईन अर्ज करा. केंद्रीय लोकसेवा आयोग UPSCमार्फत Enforcement Officer, Accounts Officer EO AO आणि Assistant Provident Fund Commissioner APFC या पदांसाठी एकूण 230 पदांची भरती जाहीर करण्यात आली आहे. ही भरती विशेष जाहिरात क्रमांक 52/2025 अंतर्गत असून 29 जुलै 2025पासून ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. इच्छुक व पात्र उमेदवारांनी 18 ऑगस्ट 2025पर्यंत ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. ही भरती थेट निवड पद्धतीने करण्यात येणार असून निवड झालेल्या उमेदवारांना EPFOच्या विविध शाखांमध्ये जबाबदारीची पदे सांभाळावी लागतील. या पदासाठी पदवीधर उमेदवार पात्र असून शासकीय नोकरीची स्थिरता, सातव्या वेतन आयोगानुसार आकर्षक वेतन आणि सेवानिवृत्तीपर्यंत विविध लाभ यामुळे ही भरती अनेकांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. या भरतीसाठीचे सर्व तपशील UPSCच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. केंद्रीय लोकसेवा आयोग UPSCमार्फत कर्मचारी भविष्य निधी संघटना EPFO अंतर्गत 230 पदांसाठी भरती प्रक्रिया जाहीर करण्यात आली आहे. या भरतीत इन्फोर्समेंट ऑफिसर, अकाउंट्स ऑफिसर आणि असिस्टंट प्रोव्हिडंट फंड कमिशनर या दोन पदांचा समावेश आहे. इच्छुक उमेदवारांनी अर्ज करण्याची अंतिम मुदत 18 ऑगस्ट 2025 रात्री 11 वाजून 59 मिनिटा वाजेपर्यंत लक्षात ठेवावी. या भरतीसाठी UPSCने स्पेशल ॲडव्हर्टाइजमेंट नंबर 52/2025 जाहीर केला असून ही भरती थेट निवड पद्धतीने केली जाणार आहे. प्रवर्ग EO AO APFC खुला UR 7832, आर्थिक दुर्बल घटक EWS 17, इतर मागासवर्गीय OBC 4228, अनुसूचित जाती SC 237, अनुसूचित जमाती ST 120.
SC ST 35, PWBD 40 वर्षापर्यंत. APFCसाठी पात्रता पदवी, कंपनी लॉ, लेबर लॉज किंवा पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये डिप्लोमा असल्यास प्राधान्य. वयोमर्यादा UR EWS 35, OBC 38, SC 40, ST 35, PWBD 45 वर्षापर्यंत. पदांचा दर्जा व वेतनश्रेणी. UPSC EPFO भरती 2025. EO AO Group B, pay level 8, सातव्या वेतन आयोगानुसार. APFC Group A, pay level 10, सातव्या वेतन आयोगानुसार. या पदावर नियुक्त झालेल्या उमेदवारांना EPFO अंतर्गत वसुली, लेखा, कायदेशीर बाबी, पेन्शन प्रक्रिया, IT व्यवस्थापन आणि प्रशासकीय कामकाजाची जबाबदारी पार पाडावी लागेल. अर्ज प्रक्रिया. UPSC EPFO भरती 2025च्या अधिकृत वेबसाईटवर जा. संबंधित भरतीसाठी ऑनलाईन रिक्रुटमेंट ॲप्लिकेशन लिंकवर क्लिक करा. नोंदणी करून लॉग इन करा. वैयक्तिक व शैक्षणिक माहिती भरा. आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. अर्ज फी भरून सबमिट करा. अंतिम अर्जाची प्रिंट काढून ठेवा. महत्त्वाचे. UPSC EPFO भरती 2025. अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जातील. PWBD अपंग उमेदवारांसाठी राखीव जागा व आवश्यक सवलती लागू. सध्याच्या शासकीय सेवकांना काही अटींवर पगार व पेन्शन योगदान चालू ठेवण्याची मुभा. अर्ज करू इच्छिणाऱ्या उमेदवारांनी 18 ऑगस्ट 2025 पूर्वी अर्ज प्रक्रिया पूर्ण करावी. अधिक माहितीसाठी UPSCच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी. वेबसाईट पुढीलप्रमाणे दिली आहे. अंतिम दिनांक 18 ऑगस्ट 2025. UPSC EPFO भरती 2025. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातमींचे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.